पेन्शनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. पेन्शनमध्ये वाढ करण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागानं महत्त्वपूर्ण अशी अधिसूचना निर्गमित केलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे. काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा नेमका फायदा पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना कसा होणार आहे, कधी होणार आहे आणि यांचं इम्प्लिमेंटेशन जे आहे ते कधी होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन, महत्त्वपूर्ण अपडेट्स जे आहेत ते आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाचं राजपत्र वित्त विभागानं निर्गमित केलेली ही अधिसूचना दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेल्या आहेत. या अनुषंगानं महाराष्ट्राचे राज्यपाल महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे आणि या अनुषंगानं हे जे संपूर्ण नियम आहेत ते एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर सेवेत नियुक्त झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना लागू राहतील. जर तो या संदर्भात शासनाने निर्गमित केलेल्या कोणत्याही विशेष किंवा सर्वसाधारण आदेशानुसार आवश्यक अटींची पूर्तता करत असेल तर सर्व कर्मचाऱ्यांना हे नियम जे आहेत ते लागू असणार आहेत. आणि या अनुषंगानं प्रधान नियमाच्या नियम एकशे दहामधील उपनियम पाचमधील जो तक्ता प्रदर्शित झालेला आहे त्याच्यामध्ये एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून हे महत्त्वपूर्ण असे निवृत्ती वेतनामध्ये वाढ करण्यासंदर्भातले निर्णय घेण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये निवृत्ती वेतनधारकांचं वय, ज्यांचं वय वर्ष ऐंशी ते पंच्याऐंशी आहे त्यांच्या मूळ निवृत्ती वेतनात वीस टक्के वाढ करण्यात आलेली आहे. ज्यांचं वय पंच्याऐंशी ते नव्वद आहे त्यांच्या मूळ निवृत्ती वेतनात तीस टक्के वाढ, वय वर्ष नव्वदपेक्षा अधिक पंच्याण्णव असणाऱ्या कर्मचाऱ्यांचं पेन्शनधारकांचं मूळ निवृत्ती वेतनामध्ये चाळीस टक्के वाढ करण्यात आलेली आहे. ज्यांचं वय वर्ष पंच्याण्णवपेक्षा अधिक शंभर आहे त्यांच्या मूळ निवृत्ती वेतनात पन्नास टक्के वाढ करण्यात आलेली आहे आणि ज्यांचं वय वर्ष शंभरपेक्षा अधिक आहे त्यांच्या मूळ निवृत्ती वेतनात शंभर टक्के वाढ करण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीनं कुटुंब निवृत्ती वेतनधारकांचं ज्यांचं वय ऐंशी ते पंच्याऐंशी आहे त्यांना वीस टक्के वाढ, वय वर्ष पंच्याऐंशीपेक्षा अधिक जे आहेत नव्वदपर्यंत त्यांच्या मूळ कुटुंब निवृत्ती वेतनात तीस टक्के वाढ आणि वय वर्ष नव्वदपेक्षा अधिक पंच्याण्णव ज्यांचं वय आहे त्यांच्या मूळ निवृत्ती वेतनामध्ये चाळीस टक्के वाढ करण्यात आलेली आहे. ज्यांचं वय वर्ष पंच्याण्णवपेक्षा अधिक आहे त्यांच्या मूळ कुटुंब निवृत्ती वेतनामध्ये पन्नास टक्के वाढ करण्यात आलेली आहे आणि वय वर्षे शंभरपेक्षा अधिक असणाऱ्या कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या मूळ वेतनामध्ये शंभर टक्के वाढ होणार आहे. त्यामुळे निश्चितच ही महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे. कोणत्याही बाबतीत कुटुंब निवृत्ती वेतनाची रक्कम जी आहे ती दरमहा सात हजार पाचशे रुपयापासून कमी असता कामा नये असेही आदेश याच्यामध्ये निर्गमित करण्यात आलेले आहे. त्यामुळे निश्चितच कुटुंब निवृत्ती वेतनधारक पेन्शनधारकांसाठी ही आनंदाची बातमी आहे आणि हा जो लाभ आहे तो एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून मिळणार आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्यातील जे पेन्शनधारक कुटुंब निवृत्ती वेतनधारक आहेत त्यांच्या कुटुंब निवृत्ती वेतनामध्ये पेन्शनमध्ये या पद्धतीनं वाढ होणार आहे आणि त्याचा लाभ जो आहे तो त्यांना एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सप्टेंबरपासून मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.